हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना नमस्कार. तर भाऊ बहिणींना आज सकाळपासून काय मी व्हिडिओच टाकला नाही बरं. काय अपूर्वा अपूर्वा, तर सकाळपासून काय व्हिडिओ टाकला नाही भाऊ बहिणींनो. तर म्हणलं चला आता व्हिडिओ टाकावा. तर बऱ्याच बहिणींनी मगाशी लाईव्हला आलती तेव्हा मला म्हणत होत्या मोकळी केस, आता मोकळी केस सोडा पूनमताई. आता शक्यतो मी पूनम आपलं सॉरी मी मोकळी केस सोडत नाही भावा बहिणींनो. पण आता काय भावा बहिणींच्या म्हणण्यानुसार सोडावी बी लागतात, नाही तर माझं सदा ना कदा वर टांगलेले असतात केस, तुम्हाला तर माहिती आहे. मी सोडत नाही मोकळी. मला आहे ना मोकळी केस सोडली ना की मग ती ही होतं, त्याच्यामुळे मी सोडत नाही. पाठी वळा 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 करतं मानावर. तर भावा बहिणींनो मला एका विषयावर जरा बोलायचंय भावा बहिणींना. तर लोक आहेत ना लोक भावा बहिणींनो हद्दीच्या बाहेर जाऊन बोलते ती. आता आपल्याला बोलल्यावर आपण करतो सहन. आता आपण सोशल मीडियावर आपलं काम आहे, त्याच्यामुळं आपल्या आपल्याला म्हणजे ज्या वेळेस सहन होत नाही त्यावेळेस मी बोलत पण असते. पण लोक आहेत ना पुढच्या म्हणजे सोशल मीडियावर काम करणाऱ्या माणसाच्या लेकरांचा सुद्धा विचार करत नाही. त्यांना वाटतं की व्हिडिओ काढतात म्हणजे काय हे रस्त्यावर बसलेल्या बाया आहेत का काय. अगं बायांनो मला तुम्हाला सांगायचंय की एवढं पण खालच्या पातळीवर पुढच्या माणसाला समजावं नाही. आणि जर वाईट व्यवसाय करून जर पैसे कमवायचं असतं ना वाईट वांगाळ वागून, तर सोशल मीडियावर असली कुणाचं बी बोलून घेतलं नसतं भावा बहिणीनं. सोशल मीडियावर राहणं पण एक सोपी गोष्ट नाही, भरपूर त्रासाचं काम आहे. पण आपण कुणाचं कुणाला काय बोलतोय ह्याचं पण बायकांनी मला वाटतंय भान ठेवलं पाहिजे. पुढच्या माणसाच्या लेकराला पण काय बोलतोय आपण ह्याचं बी भान ठेवलं पाहिजे. तर आता तुम्हाला सांगते, माझी मोठी पोरगी आपली पिया, पिया तर जास्त व्हिडिओमध्ये नसती, पण तुम्हाला तर माहिती आहे ती लाजती म्हणून मी तिला जास्त व्हिडिओमध्ये दाखवत पण नाही आपली पिया. आणि कसं आहे माहिती आहे का माहिती आहे का म्हणजे भावा बहिणींनो की लोक आहेत ना म्हणजे काय बोलतात आणि काय नाही त्यांची त्यांना पण समजत नाही. तर पियू कधी मधीच अशी व्हिडिओमध्ये दाखवते मी, शक्यतो तिला पण नाही इंटरेस्ट, म्हणजे ती पण नाही येत आणि मी पण नाही दाखवत. विषय म्हणजे असा आहे. आणि तिला ती म्हणजे व्हिडिओपासून लांबच असती. पण काय लोक आहेत की विनाकारण आहे ना एखाद्याच्या लेकराला सुद्धा आहे ना वाईट बोलायला दचकत नाहीत आणि त्याला भ्या त्यांना भ्या पण वाटत नाही.
देवाला मी म्हणते माणसाला नका का घाबरा ना, पण देवाला तरी घाबरा की आपण म्हणजे एखाद्याच्या लेकराला पण आपण काय बोलतोय काय नाही ह्याचं पण जरा भान ठेवावं माणसाने. तर आता पियूला त्या दिवशी पण कालच मी एका योगीच्या व्हिडिओवर म्हणजे आता शॉर्ट व्हिडिओमध्ये तिला गाण्याच्या घेतली होती, म्हणजे होती ना, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये पियू दिसली तेव्हा काय कमेंट केली होती एका बाईने, बाय आहे का बाबा आहे माहीत नाही आपल्याला, पण त्याला मी रिप्लाय काल दिलाय बघा भावा बहिणींनो. योगीच्या व्हिडिओवरती कमेंट होती, पण मला राहवालं नाही, कारण की एक आई सगळ्या गोष्टी सहन करू शकते, पण ज्यावेळेस आपल्या लेकरांना कोणी बोलल ना त्या गोष्टी सहन करत नाही, बरोबर का नाही? तर पियू मला काय म्हणायचंय, पिया जास्त नसती पण व्हिडिओमध्ये, आणि कधी मध्ये दिसली तर काय प्रॉब्लेम आहे ह्या लोकांना. आणि जरी मी म्हणते जरी दिसली तरी काय ह्यांच्या बापाच्या खिशातलं किंवा ह्यांच्या बापाने कमवून ठेवलेल्या प्रॉपर्टीतला पैसा द्यायचा आहे का त्या युट्यूबर लोकांना किंवा त्यांच्या लेक लेकरा बाळांना पाठवतात काही पैसे, तेव्हा ही लोकांच्या लेकरांना पण वाईट बोलते ती. हम्म काय बोलतात ह्याचं बी जरा भान ठेवावं. शिवन्या जा तिकडं चहा अपूर्वाला चहा करायला. तर भाऊ बहिणीनो पियूला जी काल कमेंट केली ती तर मी तुम्हाला कमेंट दाखवून मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता, आणि माझ्या पण व्हिडिओवर करतात, तिच्याच नाही तर माझ्या पण व्हिडिओवर करतात, पण तरी पण मी आहे ना बऱ्याच वेळेस असं उत्तरं दिलेली आहेत. पण कसं आहे ती लोक आहेत ना त्यांची लायकी सो सोडूनच बोलतात. आता राहिली गोष्ट तर अजून बी तुम्हाला एका विषयावर मला बोलायचंय की ह्या लोकांच्या तर ही जी कमेंट करणारी लोक आहेत ती म्हणतात की आव्याचं आणि तुझी पोरगी आव्याला दी, म्हणजे पियाला आव्याला दी. तर ह्यांच्यात पद्धत असेल भाऊ बहिणींनो, म्हणजे ह्यांच्यात पद्धत आहे का की मामाचं आणि भाचीचं लगीन लावून द्यायचं? हम्म मामाचं आणि भाचीचं लगीन लावून द्यायचं ह्या लोकांच्यात पद्धत आहे का? हा असली तर ते मग तुम्ही लावा ना तुमच्या बा मी म्हणते तुमच्या पुरी ज्या बायका मला अशा कमेंट करतात ना त्या बायकांना माझं सांगणं आहे, तुम्ही तुमच्या भावांना द्या ना तुमच्या पुरी झालेल्या, दुसऱ्याच्या लेकरांना कशाला ग बायांना वाईट बोलताय? हा आणि भाऊ बहिणींनो आपण काय टायमाला जर मग तोंडाचा ताबा मग माझा पण सुटतो, खास कारण हीच आहे की हम्म आपण कुठपर्यंत कुठल्या म्हणजे एखाद्या माणसाचं म्हणजे पुढच्या माणसाचं सहन करणार आहे कुठपर्यंत? हा आपल्याला ठीक आहे बोललेलं, पण आपल्या लेकरांना बी सोडत नाही ती ही घेण्या देण्याचं. आणि राहिली गोष्ट तर ही जी आहेत ना हे बावळाट माणूस त्यो कोण हाय, म्हणजे ते पुरीला म्हणतात माणूस कोण हाय, त्यो गडी कोण हाय, ह्या आहेत ना. आता बोलली होती माझ्या तोंडाला येतं वाईट वक्त, पण तरी पण मी शांत घेते भाऊ बहिणीनं. एक एक दिवस मग टेन्शन मध्ये असल्यावर मग मी ह्यांचा मागचा पुढचा काढता काढते. तर तुम्ही सांगा कितपर्यंत योग्य आहे पुढच्या लेकराला जी आपण पुढच्या म्हणजे मा लेकराला कुणाच्या बी लेकरांना आपण वाईट बोल बोलायचं, कसं बोलायचं? जिबीला हाडमास आहे का नाही? हम्म का एखादा माणूस पुढचं सहन करतय म्हणून बोलतच राहायचं. तरी मी भाऊ बहिणींना तुम्ही म्हणता का नाही पूनमताई तुम्ही वाईट बोलू नका, वाईट बोलू नका, कसं वाईट बोलू नका सांगा बरं तुम्ही. पहिल्यापासून मी ह्या गोष्टी म्हणजे सहन केल्या, पण ज्या वेळेस तुम्हाला सांगते ही डोक्याच्या वर जायला लागलं ना त्यावेळेस मी माझा स्वतःचा आवाज उचललेला आहे. एखादा माणूस आपल्याला सारखा पायाखाली चेंगरतच आहे ना, आपण त्याच्या पायाखाली चिंगरूनच घ्यायचं का सांगा बरं तुम्ही? हम्म विनाकारण ती बी काय कारण नसताना घेण्या देण्याचं. राहिली गोष्ट तर सोशल मीडियाची. अरे सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहेत ना, जर आपल्याला पुढच्या माणसाचं बघू वाटत नसलं तर आपण बी काढावं तर व्हिडिओ, कमवावं पैसे. कोण नको म्हणतंय का? म्हणतंय का नको? पण पुढचा माणूस जर करत असेल काय तर कशाला तुम्ही विनाकारण कुणाच्या लेकरांना लेकरांना सुद्धा सोडा ना. म्हणजे ह्या किती नीच पातळीच्या बायका असतील. परत माग मला आता माग मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण सांगितलं की माग मला पण कमेंट केली की तुझं लग्न आव्या संग व्हावं म्हणजे माझं, आणि आव्याची तुला लेकरं व्हावं. तर म्हणजे कमेंट करणारी बघा म्हणजे किती खालच्या पातळीची आहे. म्हणजे हिच्यात पद्धत आहे का भावासंग लग्न करून भावाची लेकरं काढायची? भावा भावासंग लग्न करून भावाची गरवार राहून लेकरं काढतात का? ह्या बाई जी कमेंट करणारी होती हिच्यात पद्धत आहे का? आणि असली तरी तुझी पद्धत चालू ठेव बाई, कारण की तुझ्यासारख्या थर्ड क्लास बायका आहेत ना भाऊ म्हणूनच सगळ्या गोष्टी करत असतात. कारण की बघतोय आम्ही म्हणजे अशा घडत्यात गोष्टी की भावाचं नातं लावायचं आणि दुसरंच भावासंग कार्यक्रम राबवायचा, अशा बायका आहेत त्या. पण आमच्या आहे ना ह्याला नाही आलं ग तसलं, आमच्या म्हणजे आम्हाला कधी तसलं जमलंच नाही. आणि जर जमलं असतं ना तसं करायला तर तुझ्यासारख्या थर्ड क्लास बायकांना सांगितलं असतं कसं कसं करायचं ते, तुला बी शिकवलं असतं. पण आता कसं आहे आम्हाला जमलं नाही ग तसल्या गोष्टी, भावाचं बहिणीचं नातं लावायचं आणि त्याच्या संग एन्जॉय करत हिंडायचं असलं आम्हाला जमलेलं नाही. तर माझ्या भावाची लेकरं तुला आता मला काढायला होती, तुझ्या भावाची लेकरं बाई तू काढ ना, लेंडर लाव, एखादी वस्ती तयार कर. आणि माझ्या पुरीचं ती ज्या मामाबर लगीन लावणाऱ्या बायकांना बी मला एवढंच सांगायचंय की बायांनो तुमच्या पुरी आहे ना तुमच्या भावाला द्या आणि त्यांची पोरं काढायला लावा तुमच्या पुरींला. विनाकारण आहे ना काही बी कमेंट आहेत ना म्हणजे सोशल मीडिया काय म्हणतात थोबडं नाही दिसत म्हणून आहे ना काही बी आपलं वाचा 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 कुत्र्यावानी भुकायचं सवय लागली, ती भुकणं बंद करा. लेकरांना बी काय म्हणतात वाईट वक्त बोलायला महाग पुढं बघानात थोबाड तोंड्या. हम्म आणि ह्याची फेड येती पण बरं का. कसं असतं भाऊ बहिणीनं, लय उत्मात बी चांगला नसतो. ही जी आती करतात ना बाया ह्या कमेंटमध्ये, ह्यांना वाटतंय की आमचं तोंड दिसना तर आम्ही जे पुढच्या माणसाला काय बी विनाकारण बोलू आमकं करू, पण त्याची फेड लवकरच येईल ग बायांना तुम्हाला. कसं असतं, विनाकारण जर आपण आत्ती केलं ना तर त्याची माती तर होतच असती, कळलं का? आणि पुरी सुद्धा माझ्या म्हणजे माझ्या पुरींला सुद्धा भडकावायचा प्रयत्न काय काय बायकांचा आहे की एकतर बाई काय म्हणे की सारखी पिल्लू पिल्लू आणि शिवन्या शिवन्याच करते ना, अपूर्वाला जीव लावत नाही, अपूर्वाला नीट बघत नाही, तर अपूर्वाला सांभाळाय ती बाया येते भावा बहिणींनो. अपूर्वाचा सांभाळ ती जी कमेंट करणारी आहे ना आता ही येते इथं कमेंट करायला व्हिडिओवर, ती अपूर्वाचा सांभाळ करती या. तिनं दायतीन ठेवून गेली इथं अपूर्वाला सांभाळायला, महिन्याची महिन्याला पै पैसे पाणी पाठवून देते, तिचं कपडे चोपडे लेणं नेसणं, तिचं खाणं पिणं दवा डॉक्टर सगळं अपूर्वाचं ती कमेंट करणारी बाया करती. मी नाही काय करत, मला फक्त आहे ना मी पिऊ पिऊ ना काय म्हणते शिवन्या शिवन्याच करती. आणि कायांचं म्हणणं आहे की पियाला बघत नाही, नुसती अपूर्व अपूर्व आणि शिवन्या शिवन्याच करते. म्हणजे किती बायका ह्या आहेत. अहो मग खास कारण म्हणजे ही घा वादविवाद जी ही युट्यूबर लोकांच्या जी जास्त निर्माण होतात ना घरातली घरात, ह्याचं कारण म्हणजे हो का ह्या असल्या थर्ड क्लास बायका आहेत त्या. ह्या आहेत ना स्वतः आहेत ना स्वतःच्या घरात अशा लावा लावीची कामं करतात, म्हणून युट्यूबवर बी ह्यांची कामं झाले ती लावा लाव्या करायची आणि भांडणं लावून द्यायची. कुणी काय नसल मी माझ्या म्हणजे माझ्या भावंडांना मी नसली काय बोलली तरी तिथं जाऊन बेतवायचं की ही पुणे तुला अशी म्हणती, ती मला नसली काय बोलली तरी तिथं येऊन बेतवतात की ती तुला असं म्हणलं तसं म्हणलं. म्हणजे इतकी मेंटल आहेत लोक. तर भाऊ बहिणींनो आता तुम्ही सांगा, त्या पियाला जी ही अशी जी कमेंट करतात ही कितीपर्यंत योग्य कमेंट करते म्हणजे आहे? हा मला काय म्हणायचंय, हे जी ह्यांचं ज्ञान जी पाजाळतात ना ह्या अशा, ह्याच्यावर लग्न कर त्याच्यावर लग्न कर, तर ह्यांनी करावं ना, ह्यांनी आदर्श द्यावा. युट्यूबला मी म्हणती बा ती चॅनलवाली आहेत ना एबीपी माझा, साम टीव्ही, लोकमत, पुढारी, सगळ्यांना बोलवून घेऊन ह्यांनी ह्यांच्या लेकींची लग्न द्यावी ती ना मामांबरोबर लावून, आणि सगळा जाहीर काय म्हणतात हे करावा, पेपर आउट बातम्या कराव्या त्या, चॅनल आउट बातम्या कराव्या त्या, बरोबर का नाही? हा तर आज ह्या गोष्टीवर म्हणजे मला दोन दिवस झालं बरं का बोलायचं होतं, पण मी बोलली नाही. आणि आज माझं शिलाई मशीनचं पण काम चालू होतं, त्याच्यामुळे मी सकाळपासून काही व्हिडिओ नाही बनवला. पण म्हणलं चला आता आहे ना तशी आता मी नावं नाही तर घेतली अजून त्या बायांची, पण जर वेळ टाइम आला ना तर ह्यांची फोटो सहित भाऊ बहिणीनं व्हिडिओ टाकन मी. महाग कसं ते एका म्हातारीचा टाकला होता, स्वतःच म्हातारीसारखी मला म्हातारी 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 म्हणायची म्हातारी, आणि हिला व काय म्हातारी झाली आणि हिचं काय तरण चाळ चालल्यात म्हणजे माझं. आता मी एवढी म्हातारी दिसायला लागली का हिला? होय बायडा त्या पिकली काय मी सारी?
नाही ना, नाही नाही,
अबर पिकली तरी मी मला काय म्हणायचंय, आजकाल केमिकल आहे प्रत्येक वस्तूत.
मी आहे बा, हो, मी आहे बाय. हो हे बघ,
हा, आणि ती स्वतःच मग तुझ्या वाणी म्हणजे वयस्कर आणि मला म्हातारी म्हातारी म्हणते. मग तिला म्हातारीला अरे बापू म्हातारी कोट मारे तुंबा, तवापासून म्हातारी येतच नाही बघा कमेंट करायला. <laughs> मग असं असतंय माझ्याकडे बघून.
हे का बा बहीण माझं वा, हे वा.
हा हम्म चहा प्यायचा चहा?
हा चिया नको आता दी पिते.
ए अपूर्वा, अपूर्वा, ए अपूर्वा, ए बायडा त्याला एक कप चहा.
हा तू पिले का?
नाही काय आणून ठेवलं बायडा त्याला एक कप चहा. तर अशा बाय आहेत भाऊ अगं बायडा त्या माझे दोन ते दोन चार दिवस होऊन गेलं माझ्या पाठीतच नुसतं चमका निघतात आणि माझे कंबरन पाटण मारणाची दुखती इकडे.
पूनम
हो बसूच वाट नाही मला.
अगो पुस्तक वाढू ना, पुस्तक होते कमराला
हो चमक मारते माझ्या पाठीत बी.
हे बरं चरीच.
तर चला भाऊ बहिणींनो,
बाबा न मी चहा घेते आपल्या पूनमताईची, मला लई दिसायचं आज चहा पाजायची.
हो तुला पी म्हणलं तरी पेत नाहीच.
आज पूनमताईकडे जेवाय मी बरं का भाऊ बहीण.
जेव ना, उद्या तर उपास आहे.
हा.
तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.